बऱ्याच वेळा हा प्रश्न विचारला जातो की फळं कापल्यानंतर किती वेळपर्यंत खाता येतात किंवा कापलेली फळं योग्य पद्धतीने कशी साठवावी. फळ कापल्यानंतर त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे हवेतले जीवाणू, विषाणू, उदाहरणार्थ जीवाणूंचं उदाहरण द्यायचं झालं तर ई कोलाय, साल्मोनेल्ला या प्रकारचे जीवाणू किंवा हिपॅटायटिस ए सारखे विष विषाणू हे त्या उघड्या फळावर बसण्याची शक्यता असते. आणि असं फळ जे कॉन्टॅमिनेटेड असतं किंवा ज्याच्या ज्याच्यावर जंतू बसलेले असतात, असं फळ जर खाल्लं तर आपल्याला गॅस्ट्रोएंटरायटिस म्हणजे उलटी, जुलाब अशा प्रकारचा त्रास सुरू होऊ शकतो. सहसा उघड्यावरचं कापलेलं फळ खाल्ल्या दोन तासाच्या वरती साठवलेलं फळ खाल्ल्यानंतर साधारण बारा ते बहात्तर तासांमध्ये या संसर्गाची लक्षणं दिसून येतात. उलट्या, जुलाब, ताप येणं, अशक्तपणा वाटणं, घसा कोरडा पडणं, ज्याला डिहायड्रेशन किंवा शरीरातलं पाणी कमी झाल्यामुळे जी लक्षणं दिसतात ती सुरू होतात. मग डॉक्टरांकडे ऍडमिट होऊन अँटीबायोटिक्स घेऊन, सलाईन घेऊन ते पाणी भरून काढणं गरजेचं ठरतं.